गिरिजाबाई पटेल अठ्याहत्तर व्ही उग्रावने पाडवी राल्यावळवी वळवी कालुसिंग वळवी हाना पटेल वसंत भील किसन रहासे बाठ्यावळवी जिर्या डमलखे डमलक पाडवी गोमा वसावे जेन्या पटले सिंगा वळवी दिवाल्या वळवी भी, बाजा भील जयसिंग वसावे भी, रावल्या वळवी ओल्या वळवी बाजा वसावे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते तलाठी पेसा भरती दोन मध्ये एकूण बावन जागांपैकी फक्त तीस पदांची नियुक्ती करण्यात आली आहे उर्वरित बावीस पदे रिक्त आहेत जिल्ह्यात रिक्त पदांमुळे अतिरिक्त पदभार हा कार्यरत तलाठी यांच्यावर पडत आहे सन दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पदभरतीत माजी सैनिक अंशकालीन व गैरहजार उमेदवारांमुळे बावीस पदे रिक्त आहेत म्हणून तलाठी पेसा अंतर्गत भरती दोन हजार तेवीस मध्ये एकूण बावन्न पदांपैकी बावीस पदांची भरती करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरती झाली होती एकूण बावन्न पदांसाठी ही भरती झाली होती त्यापैकी फक्त तीस उमेदवारांची याच्यामध्ये भरती करण्यात आली एकूण बावीस पदे हे रिक्त आहेत त्यामुळे कार्यरत तलाठींवरती अतिरिक्त पदभार दिला जातो त्यांच्यावरती मोठा हा कारभार आहे आणि त्यामुळे अनेक कामं प्रलंबित आहे म्हणून ही जी रिक्त रिक्तपदं आहेत ही रिक्त रिक्तपदे ज्यावेळेस पदभरती झाली होती त्यावेळी विद्यार्थी गैरहजर होते आणि त्याचबरोबर माजी सैनिक व अंशकालीन अशा पद्धतीची ही रिक्त जागा होत्या ह्या जागा